हा जो ब्लॉग आहे कोजागिरी पौर्णिमेचा आहे. मी खूप लेट पोस्ट करते त्यासाठी सॉरी, कारण मला वेळच नव्हता. घरातली कामं भरपूर चालली होती ना, आता दिवाळी पण येते तर आणि त्यातमध्ये कलर केलता तर त्याचीसुद्धा कामं भरपूर होती आणि म्हणून माझा ब्लॉग हा खूपच लेट येतो. आता हे बघा, मला तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. हा जो टेप आणला होता आम्ही, खूप छान आहे. ह्याच्यात गाणी वगैरे खूप छान लागतात आणि दिवसभर चालू असतात, त्यामुळे तर खूपच छान वाटतं. आणि अंशला घेऊन आल्यानंतर
हे कोणते?
ग्रीन.
सुद्धा माझे काही व्हिडिओ काढणं जमलंच नाही, कारण कसं होतं, मोबाईल सतत हातात असला की त्याला पण असं वाटतं मला पण मोबाईल पाहिजे, म्हणून मोबाईल थोडासा टाळतीच आता, म्हणजे नाही का नकोच असं वाटतं जास्त आपण पण यूज करायला आणि त्याला पण द्यायला.
हे पिंक आहे. हे फ्लावरला सनफ्लावर.
आणि त्याचे काही स्कूलमधले ॲक्टिव्हिटीचे असतात बुक, तर ते बुक आले होते आणि त्याचा होमवर्क घ्यायचा होता, तर मी त्याचा होमवर्क घेत बसली होती. आणि त्याच्यासोबत असं बसलं ना म्हणजे तो छान असा अभ्यास करतो. आणि जर मी त्याला असं अभ्यास करायला दिलं आणि मी जर काही व्हिडिओ वगैरे काढत बसली तर त्याचं असं लक्षच नसतं. मग आता त्याला बघा, थोडा असं मोबाईल वापरायचं कमीच केलं आहे, कारण नको आप त्याचं अजून खूप आयुष्य आहे आणि आपल्यामुळं त्याचं नको नुकसान, म्हणून मोबाईलच कमी वापरते.
चला तर मग आता अंश झोपलेला आहे, तर म्हटलं दूध गरम करते आणि कोजागिरीसाठी दूधच ग- बनवून ठेवते. आज संध्याकाळी पूजा मांडणार आहे बारा ते साडेबारा वाजताच्या ह्याच्यात, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन कशी मांडणार आहे हे नाही, एवढं नाही मला व्हिडिओ काढायला जमणार, कारण मला ते दाखवायचं नाही आहे, पण मी अशी पूजा वगैरे करणार आहे हे तुमच्यासोबत तर थोडंफार शेअर करेलच. तर चला तर मग. आणि आजचाही दिवस खूप छान आहे. सकाळपासून माझं असं चांगलं झालं. काल नॉनव्हेज खाल्लं होतं म्हणून केस वगैरे सकाळी धुतले होते, पण सकाळपासूनचा काही व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण खूपच गडबड असते त्यामुळं. आणि आता अंशचा थोडाफार अभ्यास घेतला आणि त्याला खाऊ घातलेलं, तर तो झोपून गेलाय. आज सोमवार आहे, तर खाली स्वामी समर्थांच्या आरती वगैरे पण होतात तिथं मठात, काका येतात मठातले, तर आज ते येणार आहेत, सांगणार आहेत कोजागिरी पौर्णिमेबद्दल कसं करायचं, कसं काय पूजा वगैरे मांडायची. तर आता आवरते आणि खाली पण जाते. अंश उठला तर त्याला घेऊन जाते, नाहीतर मग बघूयात काय होतंय त्याला, कारण आरतीला एक दीड तास लागतो, झोपलेला असतो. जर उठला तर त्याला सुद्धा घेऊन जाईल, नाहीतर बघूयात, त्याला उठवावं तर लागणारच आहे, कारण दुसरं कोण नाही पण आहे. अंशच्या पण उशीर होणार आहे. त्यांच्या स्टोअरमध्ये सुद्धा कोजागिरी पौर्णिमा साजरी करतात, मोठं असं करतात. तर ते म्हणतायत तिकडं पण चल, पण तिकडून येऊन परत हे होणारच नाही, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर चला तर मग, तुम्ही पण करता का कोजागिरी पौर्णिमा? नक्की सांगता कमेंटमध्ये.
मी छान अशा दोन दूध पिशवी आणलेल्या आहेत आणि हे कोजागिरी पौर्णिमेसाठी मसाला आणलेला आहे, हा वाला केसर मिल्क मसाला आणि काही केळी, मेथीची भाजी, मटकी आणली म्हणलं आज भाजी करायला. आणि नारळ आणले आहेत, मला तिथं मंदिरात मांडायचं त्या दिवशी राहिला, तर आत्ता नारळ आणलाय, नारळ आणि कलशमध्ये मा मांडेल. आणि हे विड्याची पानं जे आज लागणार आहेत मला पूजेसाठी तर ते आणलेले आहेत. ह्याच्यात काही थोडीशी फुलं वगैरे आणलेले आहेत. तर चला मग आता आवरते, दूध गरम करायला ठेवते आणि अंश झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं आवरून घ्यावं. इथे बघा मी काजू आणि बदाम छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं आणि जास्त पण बारीक नव्हतं केलं, अबडधबडच होतं, म्हणजे जास्त लहान पण नाही जास्त मोठे पण नाही, असे मध्यम मीडियम साईजचे ठेवले होते. चवीनुसार साखर टाकली, म्हणजे जेवढी तुम्हाला साखर हवी गोडीला तेवढी साखर घ्या, असं मीही घेतलं होतं. आता हा ब्लॉग खूपच लेट पोस्ट होतो, त्यासाठी खरंच खूप सॉरी, कारण मला पण वेळच नव्हता, भरपूर सारी कामं होती, अंश आजारी होता, मी आजारी होती आणि त्यातमध्ये अंशची आता एक्झामसुद्धा सुरू होती, तर त्याचा अभ्यास वगैरे घ्यायचा असते, त्यामुळं मला व्हिडिओ काढणंसुद्धा जास्त जमतच नाही आहे. तर इथे बघा आता दूध गरम करायला ठेवलं होतं आणि जो कोजागिरी पौर्णिमेचा जो मसाला भेटतो तो मसाला आणला आणि मी ह्यामध्ये मिक्स केला होता. आता बघा अंशच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये सुद्धा कोजागिरी पौर्णिमा होती, तिकडं पण बोलावलं होतं, पण नको वाटलं, कारण घरी ही पूजा करावी, कारण जसं मी स्वामी समर्थांचं करायला लागले तसं बऱ्याच गोष्टी माहीत व्हायला लागल्या, आधो आधी काहीच गोष्टी माहीत नव्हत्या आणि आत्ता त्या समजायला लागल्यात. तर म्हटलं आता आपल्याला माहिती असूनसुद्धा आपण त्या का नाही करायच्या, तर म्हणून मला ती सेवा करायची आहे, म्हणून खरं तर मला खाली जायचं आहे स्वामी समर्थांच्या जे इथे काका येतात त्या काकांकडून काही माहिती मला त्यांच्याकडून विचारून घ्यायची होती, म्हणून खाली गेली. आणि हे बघा अशा प्रकारे पूजा वगैरे मांडायची होती. हा प्रसाद पहिला देवाला दाखवायचा होता, त्याच्यानंतर आम्हाला घ्यायचा होता. तर बारा साडेबाराची वाट पाहत होती आणि अंशच्या पप्पा पण स्टोअरमधनं येणार होते घरी.
अंश आणि अंशच्या पप्पा गेले स्टोअरला कोजागिरी पौर्णिमा करायला आणि मी आपली घरी छान अशी पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि कुंकुमार्चन पण केलेलं आहे. तर खूप छान असं वाटतंय आज, नवीन खरंच खूप छान वाटतंय, मनाला खूप शांत वाटतंय. अजून पूजा करायला वेळ आहे, कारण आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा आणि बारा ते साडेबाराच्या ह्याच्यात करायचं आहे पाऊण तासात, तर ते करणार आहे मी आत्ता. तर चला तर आता अंश आणि अंशच्या पप्पा पण येतील, ते म्हणलेले येतो मी साडे अकरा वाजेपर्यंत, तोपर्यंत बाकीचं सगळं करून घे. तर मी आत्ता माझं सगळं झालेलं आहे, पूजा वगैरे मांडलेली आहेत, त्यांनी आंब्याची पानं घेतलेली आहेत तर ते त्याच्यावर मांडायचे. तर बाकीचे सगळे मी पूजा आधी मांडून घेतली, कारण बारा ते म्हणजे पाऊण तासात खूप फास्टमध्ये ते पूजा वगैरे करायची आहे, पुस्तक वगैरे वाचायचं आहे, तर त्यामुळे मग मी आधीच पूजा मांडून घेतलेली आहे. कोण कोण करतं अशी पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. चला
छान अशी रांगोळी आणि मला पूजा करायची होती, त्यामुळे मला काही मोबाईल मी हातातच घेतला नाही, कारण व्हिडिओ वगैरे काढायला मला जमणारच नव्हतं. तर त्याच्यानंतर ना खूप छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर ना असा चंद्र असा उगवला होता, तर ते सुद्धा मी काही व्हिडिओ वगैरे छोटेसे काढलेले आहेत. खूप छान असं आणि खूप लेट पण झालं आम्हाला, पर एक दीड वाजले झोपायला. आणि अंशला आले की खाऊ वगैरे घालून झोपून वगैरे, म्हणजे त्यामुळं आम्हाला खूपच लेट झालं. मग मी काही मी माझे पुढचे व्हिडिओ काढलेच नाही. आणि हे असं खूप छान असं दूध आम्ही घेतलं आणि हे खूप छान असं टेस्टी झालं होतं. तुम्ही पण केलते का कोजागिरी पौर्णिमा? कमेंटमध्ये नक्की सांगा.